आहे तुम्ही बघू शकता, बिना सोड्याचं, बिना मीठ टाकताना एवढं पीठ फुगले. मी सोडा घातला नाही, मीठ पण घातलं नाही. किती एकदम जाळीदार झालेलं बघू शकता. लोण्यासारखे पीठ झाले. आपण कसं लोणी काढतो, शाय काढतो ना, तसं पीठ झालेलं आहे. आप्याचं पीठ आहे. इडली डोसा काय पण बनवू शकता जे तुम्हाला आवडते ते. मी रात्री नुसतं मिक्सरला फिरवून ठेवलं होतं. एवढं एवढं मस्त पीठ फुगले. रात्री पण किती 10 वाजता मी करून ठेवलं. आता आपण ह्याच्यात मीठ टाकायचं एकजीव करून. आता मी ह्याच्यात ना नमक टाकते. नमक आहे बरं का चवीनुसार. माझा चमचा लहान आहे त्यामुळे ना मी अर्धा चमचा टाकते. मोठा चमचा ना अर्ध्याला कमीच आहे, कारण हा चमचा लहान आहे त्यामुळे. आणि किंचितच सोडा टाकायचा, लई नाही, थोडा चिमूटभर सोडा टाकायचा. आणि आता ना हलवून घेते ह्याला. आहे मी टाकून घेते नमक आणि सोडा आणि तुम्हाला हलवून दाखवते. एकजीव कर. आणि ह्याला नाही 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं आपण ठेवायची. 15 मिनटं पण लई थोडी, 10 मिनटं ठेवायची. हलवून झालूया. मग जसं आपल्याला पाहिजे तसं ना डोसा करायचा असलं तर ह्याच्यात पाणी टाकायचं. अगोदरच पातळ नाही करायचं, कारण अगोदरच पातळ केलं की नाही नंतर मग नाही आप्पे होत नाही ते. आपल्याला लागेल तसं ना दुसऱ्या भांड्यातनं काढून ना पाणी ओतून घ्यायचं. मी आता तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण 5-10 मिनटं होऊ द्या, आपण झाकून ठेवायचं. आता आपलं झालं बघा, हे 10 मिनटं झालेली. मी सोडा आणि नमक टाकून केलेलं. आता आपण ह्या भांड्यात काढून घेऊया. काढून घेते या भांड्यात. आपल्याला आप्पे बनवायचं म्हणजे ना दुसरं कशात तर काढायचं. डोश्याला कसं पातळ लागते, त्यामुळे अगोदर ह्या भांड्यात मी काढून घेते. एवढं मी काढून घेतली. आता आपण ना थोडं पाणी घालायचं. पाहिजे थोडं, लई नाही घालायचं, थोडंच घालायचं आणि एक जीव करायचं. मला अजून थोडं लागते पाणी, अजून थोडं घालते चमच्यावर. झालं बघा.
असं करायचं. लय घट्ट नाही करायचं, लय पातळ बी नाही करायचं. त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो लागणार आहे आणि हिरवी मिरची आपण टाकायची. आता आपण गॅस लावून घेऊ. आप्याचं भांडं गॅस लावून घेऊ. आपण नाही जर चिरलं नाही. हे कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, जरा चिरली तुम्ही बघू शकता. आपण तेल लावून घेऊ. मी ब्रशने लावते, नाही ब्रश तुम्ही तुमच्यावर जर नसेल तर तुम्ही चमच्यान पण, बारीक चमच्यान पण ना नाश्ता करायला त्यांना टाकू शकता. असं लावून झाले. मी असा त्यांना आता वरून ना मी असा कांदा टाकते. नंतर टोमॅटो, मिरची पण टाकायची, एक एकच मिरची टाकायची, कारण लहान मुलं असतील ना त्यांना काढून खाता यावं असं. आता मी ह्याच्यावर ना असं झाकते थोडा वेळ. झाकल्यानंतर काय होते ना, व्यवस्थित फुगलं जाते.
थोडा वेळ झाकून ठेवायचं, लगेच काढायचं. आपण काढू आता आपण आपलं झालं मस्त. गॅसवर ठेवलं. तुम्ही बघू शकता असे झाले ते आप्पे. आपण आता दुसरं टाकू. मी छोट्या चमच्याने टाकते म्हणजे लवकर करते. काय गॅस कशी काय काम आहे रे तुझी? खाली बस, चुलीवर बसतो तिथे. टाकून घेतो. कोण कोण ह्याच्यातच टाकते, पिठामध्येच टाकते कांदा, टोमॅटो, मिरची. पण असं टाकायला भारी वाटते, दिसायला पण छान. एकत्र केलं नाही ते पाक ह्याच्यात जाते, पिठात मिक्स होते. आणि जर पीठ राहिले तर मग कांदा टोमॅटो कांद्यावर ना खराब होऊन जाते. त्यामुळे आपल्याला असं हाताने टाकले तरी चालते, टेन्शन नाही. असं हे करायचं. लाईट लाईट आली. आता काय टोमॅटो टाकलाय. शिवला थोडं आता मी झाकण लावून ठेवते 5-10 मिनिटं. तुम्ही बघू शकता झाकण लावते. ते पण ही चाळणीत का काढली, लवकर थंड होते म्हणून मी काढली हे बघ. आणि दुसरंही होते, त्यामुळे गॅस जरा मोठा करायचा, 2 मिनटासाठी मोठा करायचा. आता आपलं झालेलं दुसरं आहे.
हे आपलं तिसरं भांडं आहे, बाद झालं. आता झाकून थोड्या वेळ. असे असे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. थोडं इथे लागले असं लागते, असं होते. असे छान वाटतात ना खायला, एकदम गोल टंब फुलतो. कधी पण ना पुरण ह्याच्यातच काढायचं, लगेच थंड होते.